शेतकरी मित्रांनो, ऊसाचं पीक जर सुरुवातीपासूनच जोमानं वाढलं तरच पुढे त्याचं उत्पादन हमखास भरघोस येतं आणि म्हणूनच ऊस 30 ते 35 दिवसाचा झाल्यावर पहिला खताचा डोस योग्य वेळी देणं खूप गरजेचं असतं. आज आपण आपल्या ऊस पिकाला पहिला खताचा डोस देण्याचं काम चालू आहे. तर त्यामध्ये आपण घेतोय urea, single super phosphate, NPK 15-15-15 आणि सिलिकॉन. तर हा आपला पूर्ण खताचा डोस आहे. या डोसचे काय फायदे आपल्या ऊस पिकाला होतात ते जाणून घेऊया. युरियामुळे ऊसाला सुरुवातीच्या वाढीसाठी लागणारा नायट्रोजन पुरतो, त्यामुळे पानं एकदम गडद हिरवी राहतात आणि फुटवे जोमाने फुटतात. सिंगल सुपर फॉस्फेटमुळे मुळांची वाढ चांगली होते, फुटवा चांगला निघतो आणि सुरुवातीला पीक जमिनीत घट्ट उभं राहतं. NPK 15-15 यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे तिन्ही संतुलित प्रमाणात मिळतात, त्यामुळे ऊसाची शाकीय वाढ चांगली होते आणि समतोल वाढ होते. सिलिकॉनच्या वापरामुळे ऊसाची पेशी भित्ती मजबूत होते, रोग कीड प्रतिकारक शक्ती वाढते आणि ऊस उंच व मजबूत राहतो. शेतकरी बांधवांनो, आता खत टाकून 10 दिवसानंतरचा व्हिडिओ तुम्ही बघताय. या खताचे मला खूप भारी फायदे मिळालेले आहेत. आता एकत्रित फायदे या डोसचे काय मिळाले ते जाणून घेऊया. मजबूत मुळांचा विकास होतो, फुटवा चांगला येतो आणि ऊस गडद हिरवा राहतो. पुढच्या टप्प्याला ऊस पीक जोमाने वाढते. असे भरपूर फायदे मला या डोसचा वापर केल्यामुळे मिळालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ऊस पीक 30 ते 35 दिवसात झाल्यावर असा पहिला खत डोस नक्की द्या, नुसता युरिया वापरू नका. जर माझ्यासारखा जर डोस तुम्ही दिला तर पुढच्या टप्प्यात तुम्हाला ऊसाचं पीक दमदार आणि भरघोस उत्पादन देईल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि आपल्या ER Farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.